त्यामुळं मला भीती आहे की जेव्हा व्यापारी आयात कराबद्दल चर्चा होईल तेव्हा पुन्हा जर भारत सरकारने लोटांगण घातलं तर देशातल्या शेतकऱ्याला कोणी संरक्षण देऊ शकणार नाही आणि देशातल्या शेतकऱ्याची प्रचंड अनास्था होईल. आमचे संसदेमध्ये खासदार भाषणात बोलताना बोलले की आपण जर ताठ भूमिका नाही घेतली दोन एप्रिल परवा दिवशी, त्याच्या आधी आता चाललेल्या चर्चा, तर त्याचा भारतीय शेतीवर प्रचंड अनिष्ट परिणाम होईल. आणि हे आयात निर्यात कराचं आंतरराष्ट्रीय जागतिक व्यापार संघटनेचे हे शब्द आहेत, पण परिणाम आपल्या गरीब शेतकऱ्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे माझी मागणी या ठिकाणी होती की या वाटाघाटी करण्याकरता आपले सगळे मंत्री सारखे अमेरिकेला जाऊन ट्रम्प साहेबांच्या दरबारामध्ये भीक मागायचं काम करतायत, तर फक्त व्यापार मंत्री जात आहेत. माझी मागणी आहे की तुम्ही कृषी मंत्र्याला घेऊन जावा, उद्योग मंत्र्याला घेऊन जावा, आणि त्यामुळे कृषी मंत्री भारताच्या शेतकऱ्याच्या हिताचं संरक्षण करायचा प्रयत्न करेल. करता येईल की नाही माहीत नाही, कारण शेवटी मोदी त्यांनी जर लोटांगण घालण्याचा निर्णय घेतला असेल तर कृषी मंत्री आणि उद्योगमंत्री काय करणार. पण आमची मागणी आहे की परवा दिवशी दोन तारखेला अमेरिकेनं व्यापार युद्ध सुरू केलं तर त्याचे भारतावर अनिष्ट परिणाम होतील, त्याची भारत सरकारने काही तयारी केलेली नाही, त्याचा परिणाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कर्जमाफी महत्त्वाची होती, ती झालेली नाही.